यानंतर आपण जातोय नाशिकमध्ये, कारण नाशिक जिल्ह्यात आज सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस झालाय. मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झाली आहे. पूर आला आहे. गंगापूर धरणातून गोदावरीत 1169 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर जिल्ह्यात पडलेल्या पावसानं दारणा धरणातून 2004, कादवा धरणातून 1660, नांदूर मध्यमेश्वरमधून 15,248 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग हा केला जातोय. पाण्याचा परिणाम शहरावर देखील झालाय. शहरातील अनेक रस्त्यांवर पाणीच पाणी साचलंय. तर शहरातील मुख्य रस्त्यावर देखील मोठमोठे खड्डे पडले आहेत. गोदावरीत पावसाचा पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. या पूरपरिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
गेल्या 4 दिवसापासून नाशिकमध्ये मुसळधार पाऊस पडत असून या मुसळधार पावसामुळे नाशिकच्या ह्या गोदावरीला सलग पाचव्यांदा पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतो माझ्या मागे ही गोदावरी नदी, हा रामकुंड परिसर आहे. या रामकुंड परिसराला गंगापूर धरणातून आता गोदावरीला 1169 क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला असून आता हे यात्रेकरू रोज या ठिकाणी हजारो यात्रेकरू येतात आणि ह्या पवित्र गोदावरीमध्ये स्नान करण्याचा आनंद घेत असतात. मात्र आता ह्या पूर परिस्थितीमध्ये त्यांना या रामकुंडाच्या काठाशी हा स्नान करण्याचा आनंद घ्यावा लागत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती आहे. दारणा धरणातून 2004 क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे, तर नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणावरून 15,248 ने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. तर आपण हा होळकर ब्रिज बघू शकतो. या होळकर ब्रिज खाली आता सध्या 1269 ने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नाशिकमध्ये गेल्या 4 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असून शहरामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. शहरातील रामवाडी असो, मुंबई नाका, द्वारका परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले दिसून येत आहे. कॅमेरामॅन अजित सय्यदचा किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.